आपल्या माध्यमातून सांगू इच्छितो, आम्ही 7 टक्क्याला धक्का लावणार नाही, नाही, नाही. आणि त्याच्यामुळे आम्ही जे आरक्षण मागतो ते आम्हाला जे 3% आरक्षण दिलं आहे तेच तिकडे शिफ्ट करून केवळ ते नॉमेनक्लेचर चेंज होणार आहे. मात्र टक्केवारी जी आहे आमची 3% राहील, त्यांची 7% त्यांना राहील. 5 जानेवारीला रामलीला मैदानामध्ये आम्ही घोषणा केली आहे की 5 जानेवारीला रामलीला मैदानावर आमचा मोर्चा असेल, तो पूर्ण देशाच्या बंजारा समाजात.
नमस्कार, मी अक्षता. आपण पाहताय Mumbai Outlook. सध्या राज्यात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांचे वारे वाहत आहेत. निवडणुका अगदी तोंडावरती आहेत, पक्षप्रवेश सुरू आहेत. याच निवडणुकींच्या धामधुमीमध्ये कुठेतरी राज्यातला banjara samaj हा आपल्याला नाराज असल्याचं पाहायला मिळतंय. बंजारा समाजानं आज मुंबईतल्या आझाद मैदानावरती आंदोलन पुकारलंय. बंजारा समाजाच्या काही मागण्या आहेत, या मागण्या नेमक्या काय आहेत हे आपण जाणून घेऊयात. आपल्या सोबत आहेत OBC नेते Haribhau Rathod सर जे आहेत ते अनेक वर्षांपासून सरांनी ही मागणी लावून धरलेली आहे की बंजारा समाजाला ST प्रवर्गातून हे आरक्षण मिळालं पाहिजे. सर, काय सांगाल, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊयात.
बघा, महाराष्ट्रात गेल्या 2 महिन्यात खूप मोर्चे झाले. त्यानंतर माननीय मुख्यमंत्र्यांनी आम्हाला वेळ दिला. मध्यंतरी अनेक उपोषणकर्ते आजसुद्धा या ठिकाणी आले होते आणि हे उपोषणकर्त्यांना सुद्धा फोनवरून मुख्यमंत्र्यांनी सांगितलं की तुम्हाला 2-4 दिवसात वेळ देतो. तर 4 तारखेला या महिन्याच्या नोव्हेंबरला बैठक झाली सह्याद्रीमध्ये आणि त्यामध्ये सकारात्मक चर्चा झाली. त्यामध्ये म्हटलं आहे की समिती नेमू आम्ही. त्यानंतर जातीचे दाखल्याचे प्रश्न आहे, असे अनेक प्रश्नावर चर्चा झाली. परंतु काय झालं, नेमकं त्याच दिवशी आचारसंहिता लागल्यामुळे ते प्रेससमोर गेले नाही. त्याशिवाय जी प्रेस नोट निघते रेग्युलर ती सुद्धा निघाली नाही. म्हणून आम्ही समाज संभ्रमित झाला होता की खरोखरच मुख्यमंत्र्यांनी जे सांगितलं ते का सांगितलं नाही प्रेसमध्ये, किंवा ते यांना प्रेस नोट का काढली नाही. तर त्यासाठी आम्ही म्हटलं होतं की आज जे 19 तारीख, 19 तारखेला जर आम्हाला काही दिलं पाहिजे, त्यासाठी हा आंदोलन होता आज. आणि मी आता जाऊन आलो मंत्रालयामध्ये, जसे ते बोलले होते तशा पद्धतीचे मिनिट्स तयार आहेत आणि त्या प्रकारे सरकार ॲक्ट करत आहे, त्याबद्दल आमचं समाधान झालं आहे. त्यामुळे आज खरोखर मुख्यमंत्र्यांचं आम्ही अभिनंदन करतो की त्यांनी हे जे काम ते तसं सांगितलं होतं तसं ते मिनिट्स आहेत, ते आमचे बैठकीचे इतिवृत्त आहे ते तयार झाले आहेत, मी बघितले.
नेमक्या काय मागण्या आहेत बंजारा समाजाच्या, का त्यांना ST प्रवर्गातून आरक्षण हवंय आणि का हैदराबाद गॅजेट लागू करायची अशी तुमची मागणी आहे, त्याबद्दल थोडं सविस्तर सांगा.
नेमकी अशी मागणी आहे की शेड्यूल ट्राईबचं आरक्षण मिळावं, पण हे देत असताना जे मुळात शेड्यूल ट्राईब आहे ज्यांना 7% आरक्षण मिळतं महाराष्ट्रामध्ये, त्यांच्या आरक्षणाला धक्का लागू नये आणि वेगळं आरक्षण द्यावं, याचा अर्थ सब कॅटेगरी करून द्यावं. जे सुप्रीम कोर्टाने सब कॅटेगरीची म्हणजे SC ST सब कॅटेगरीची परवानगी दिली आहे, शासनाला तो अधिकार दिलेला आहे, तर ते सब कॅटेगरेशन करून जर दिलं तर मुळात जे आदिवासी आहेत त्यांना धक्का लागणार नाही, अशी आमची
पण तरी सुद्धा सर कुठेतरी आदिवासींचा याला विरोध आहे. तुमच्या ज्या मागणीला आदिवासींचा विरोध आहे, त्या आदिवासींना तुम्ही काय सांगाल?
आदिवासीला विरोध साहजिक आहे, परंतु मी आपल्या माध्यमातून सांगू इच्छितो, आम्ही 7% धक्का लावणार नाही, नाही, नाही. आणि त्याच्यामुळे आम्ही जे आरक्षण मागतो ते आम्हाला जे 3% आरक्षण दिलं आहे तेच तिकडे शिफ्ट करून केवळ ते नॉमेनक्लेचर चेंज होणार आहे. मात्र टक्केवारी जी आहे आमची 3% राहील, त्यांची 7% त्यांना राहील.
बंजारा समाजाला आधीपासूनच 3% आरक्षण आहे, तरी देखील का तुमची अशी मागणी आहे की बंजारा समाजाला ST प्रवर्गातून आरक्षण मिळावं? आधीपासून बंजारा समाजाला 3% आरक्षण आहे आणि जर सरकारने तुमची ही मागणी मान्य केली तर याचा फायदा काय होणार आहे बंजारा समाजाला?
निश्चित याच्यात महत्वाचं काय आहे की पॉलिटिकल आरक्षण मिळेल आम्हाला, जसं खासदार आमदारासाठी सुद्धा आरक्षण मिळेल, जे आता मिळत नाही आहे. हा बाकी तर एज्युकेशनल आणि सर्व्हिसमध्ये तर आरक्षण आहेत, परंतु पॉलिटिकल आरक्षण मिळेल हे महत्त्वाचं आहे. आणि शिवाय जे त्यांना वेगळं बजेट, वेगळं स्कॉलरशिप वगैरे विद्यार्थ्यांसाठी हे जे आहे, ज्या योजना आहे ते आम्हाला.
आज बघायला गेलं तर राज्यात बंजारा समाज हा वेगवेगळ्या राज्यांमध्ये, जिल्ह्यांमध्ये विखुरलेला आहे. काही तो ST प्रवर्गातून येतो तर काही ठिकाणी SC मधून येतो. अशी का म्हणजे स्थिती आज बंजारा समाजाची आणि बंजारा समाजापुढच्या समस्या काय आहेत?
नाही, ज्या ठिकाणी SC STचा काही ठिकाणी आहे ऑलरेडी तर ते तसेच राहतील. ज्या ठिकाणी SC STचं आरक्षण नाही आहे, उदाहरणार्थ मध्य प्रदेश, राजस्थान, उत्तर प्रदेश, पंजाब, हरियाणा आणि गुजरात या ठिकाणी OBCमध्ये आरक्षण आहे, आम्हालाही OBCचं आरक्षण आहे. ते सब कॅटेगरेशन करून त्याला डिनोटिफाईड ट्राईब्स असे म्हणजे थोडक्यात सांगायचं म्हणजे शेड्यूल ट्राईब बी असं म्हटलं तरी चालेल.
खरं तर आपले जे मुख्यमंत्री होते, माजी मुख्यमंत्री वसंतराव नाईक यांच्यापासूनच त्यांनी देखील प्रयत्न सुरू केलेले जे बंजारा समाजाला ST प्रवर्गातून आरक्षण मिळण्यासाठी. मात्र इतका काळ उलटून देखील अनेक वर्षांपासूनची ही मागणी आहे, त्यावर आजवर सरकारनं का असे ठोस काही पाऊल उचललेलं नाहीये?
निश्चितच आतापर्यंत खूप आयोग झाले, खूप आम्ही वाट बघितली, परंतु आता ज्या पद्धतीने सरकार काम करत आहे किंवा त्यांची मनसा आहे द्यायची. जेव्हा सरकारची इच्छाशक्ती असते तेव्हा पुऱ्या मागण्या मंजूर होतात. इच्छाशक्तीच नसेल तर कुठे होत नाही. आम्हाला असं दिसत आहे की सरकारची इच्छाशक्ती आहे तर निश्चित आरक्षण मिळेल.
म्हणजे तुमचा पॉझिटिव्ह एकंदरीत रिस्पॉन्स आहे की सरकार देईल अशी शक्यता आहे. मात्र तरी देखील जर सरकारने यावर काही ठोस पावलं उचलली नाही, कारण की हा पूर्ण निर्णय केंद्र सरकारवरती अवलंबून आहे, तर जर राज्य सरकारने यावर काही पावलं उचलली नाही तर पुढे दिल्लीत जाऊन मोर्चा काढण्याचं काही आहे का तुमची योजना?
निश्चित आम्ही आतापासूनच म्हणजे जसं इथे हजारो मोर्चे निघा म्हणजे आपल्या मुंबई म्हणजे महाराष्ट्रात, तसंच आम्ही आम्हाला महाराष्ट्र, मध्य प्रदेश, छत्तीसगड, राजस्थान इतर राज्यात त्यांना पण जागवावं लागेल. आणि म्हणून 5 जानेवारीला रामलीला मैदानामध्ये आम्ही घोषणा केली आहे की 5 जानेवारीला रामलीला मैदानावर आमचा मोर्चा असेल, तो पूर्ण देशाच्या बंजारा समाजात.
सर, खरं तर आता माझा शेवटचा प्रश्न आहे की आज तुम्ही हा मोर्चात प्रतिनिधित्व करताय, मोठ्या संख्येनं banjara samaj उपस्थित राहील असं एक कुठेतरी वातावरण झालं होतं, मात्र तसं काही दिसत नाहीये. बरेच लोक हे दुसऱ्या जिल्ह्यातून आलेले आहेत, मात्र तरी पण संख्या कुठेतरी कमी दिसते, असं का चित्र पाहायला मिळते?
नाही, काय झालं, हे दूर दूरून आले आहेत, बऱ्याच दुरून आले आहेत, त्यांचा वेळ झाला, कोणाला ट्रेन पकडायची आहे, तर त्यामुळे आणि त्यांना जायचं आहे. मी सुद्धा आता सारखा टीव्हीला बाईट देऊन माझं भाषण सुद्धा मागे राहिलं आहे, तर मी आता हे वाइंड अप करणार आहे आणि तुम्हालाही वाइंड अप करतो.
Thank you sir, आपण मुंबई आउटलुकशी बातचीत केली.